पुण्यामध्ये राहणाऱ्या पोलादपूर वासियांच्या वतीनं आजचा हा स्नेह मेळावा आहे आणि तसं प्रत्येक वर्षी पोलादपूर पुणेवासीय त्या ठिकाणी अशा प्रकारचं स्नेहसंमेलन आपल्या कुटुंबासमवेत घेत असतात आणि त्यानिमित्तानं कामाधंद्यानिमित्त या ठिकाणी आलेला पोलादपूरचा रहिवासी कौटुंबिक वातावरणात या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम करतात. मग वेगवेगळ्या महिलांसाठी कार्यक्रम असतात, वेगवेगळ्या प्रकारचे सत्कार समारंभ असतात आणि एकंदर आपला जिव्हाळा त्या ठिकाणी ठेवण्यासाठी हा कार्यक्रम त्यांना उपयुक्त होतो. मग त्या ठिकाणी असणारा आपला पैठणीचा कार्यक्रम असो, यावर्षी तर त्यांनी जोरात कार्यक्रम घेतला आहे. म्हणजे आमच्या आमदार ज्या मंत्री झाल्यात या असतील, भरत शेठ असतील, माधुरीताई, मुरली मोहोळ या सगळ्यांचा सत्कार या निमित्तानं करून त्यांच्याशी पण एक कौटुंबिक नातं प्रस्थापित व्हावं आणि पुन्हा इथल्या राहणाऱ्या रहिवाशांना त्यांची मदत, मार्गदर्शन आणि स्नेह मिळावा अशा प्रकारचा उद्देश यामागे असतो. आणि हे सर्व पोलादपूर रहिवासी संघाची सारी मंडळी अत्यंत जीवाभावाने या ठिकाणी काम करतात, एकमेकांच्या सुखदुःखाशी समरस असतात. इथे शहरात राहत असले तरी आपल्या गावाच्या मातीची ओढ त्यांना असते आणि गावच्या विकासासाठी सुद्धा ते आपलं संघटन त्या ठिकाणी कामी लावतात.
गेल्या 1984 पासून ही संघटना कार्यरत आहे. पुणे शहरात तिचं नावलौकिक आणि महाराष्ट्रामध्ये अतिशय उत्तम प्रतीचं कार्यक्रम या संघटनेमार्फत करत असतो. येणाऱ्या काळात आत्ता होणारा जो झालेला, संपन्न झालेला जो कार्यक्रम आहे तो आमचा हळदी कुंकू व सत्कार समारंभ. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे मान्यवर, असे अनेक मान्यवरांचे इथं मान्यवरांची.
उपस्थितीमध्ये एक 2-3 हजार महिलांचं हळदी कुंकाचा जो कार्यक्रम आज जो आयोजित करण्यात आला होता तो
हो, बरे आहे, बरे.
गतवर्षीप्रमाणे गेली अनेक वर्षे, 15 ते 20 वर्ष हा कार्यक्रम आम्ही सातत्याने या पुणे शहरामध्ये राबवत असताना आमच्या तालुक्याचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय किसनजी भोसले साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हा सर्व पोलादपूरवासी हा कार्यक्रम राबवत असतो. आज या ठिकाणी तरुण कार्यकर्ते ह्या कार्यक्रमाचे दिवस रात्र अहोरात्र मेहनत करून हा कार्यक्रम साज असा कसा होईल, कुठल्या चांगल्या पद्धतीने आहे हा कार्यक्रम कसा साजरा होईल यासाठी आम्ही प्रयत्न केले. आणि आज आपण पाहत आहात या ठिकाणी भरघोस आता प्रतिसाद आजच्या कार्यक्रमाला आपल्याला दिसत आहे. आणि हा कार्यक्रम अशाच भरभराटी तालुका संघटना याच्याही पुढील वाटचाल भरभराटीत हो या तालुक्याची, असे मी इथे बोलतो.
आज पोलादपूर तालुका रहिवासी संघाचा आज आमचा हा स्नेह मेळावा व सत्कार आज हळदी कुंकू, हळदी कुंकू व खेळ पैठणीचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
हळदी कुंकू.
आमचे अध्यक्ष किसनजी भोसले साहेब यांच्या नेतृत्वाखाली 10 ते 15 वर्ष हा कार्यक्रम असा सतत चालू आहे. आज आम्ही प्रामुख्याने आमचे केंद्रीय मंत्री माननीय मुरलीधरजी मोहोळ, तसे राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ, तसेच आमचे कॅबिनेट मंत्री आमचे पोलादपूर माळचे कार्यक्षम आमदार माननीय भरतशेठ गोगावले यांचा सत्कार आज आमचे ज्येष्ठ व भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय नेते माननीय प्रवीणजी दरेकर यांच्या हस्ते आम्ही ठेवलेला आहे. या कार्यक्रमाला आमचे उद्योजक माननीय संतोषजी मेढेकर यांच्या ऑफिसात हा कार्यक्रम होत आहे. आणि आमच्या पोलादपूर तालुक्याचे हा कार्यक्रम नसून एक सामाजिक कार्यक्रम आमचे अध्यक्ष किसनजी भोसले यांच्या नेतृत्वाखाली, म्हणजे जे मुलांना शैक्षणिक वस्तू असू द्या, काही कोकणात काही गोष्टी झाल्या, पूरग्रस्त असू द्या, तेव्हाही साहेब मोठी त्यांची मदत असते. आणि पुणे शहरातल्या जेवढ्या संघटना आहेत त्या आमच्या अध्यक्ष भोसले साहेब यांच्या नेतृत्वाखाली चालतात. आणि आर्थिक मदत असू द्या, शैक्षणिक मदत असू द्या, विद्यार्थ्यांना मदत असू द्या, अशी साहेबांची आमच्या मदत असते.
आज पोलादपूर तालुका रहिवासी संघाने स्नेह मेळावा, महिलांचा हळदी कुंकू आणि सत्कार समारंभाचं आयोजन केलं. आम्ही हे नियोजन करत असताना गेले 3-4 वर्ष झाली, पण करोना सदृश परिस्थिती असल्यामुळे आपल्याला स्नेह मेळावा घेता आला नाही. परंतु हा आजचा हा स्नेह मेळावा जो पार पडला तो मस्त आनंदात, उत्साहात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे खेळ पैठणीचा जल्लोष नारी शक्तीची ही संकल्पना घेऊन खेळ पैठणीचा कार्यक्रम आयोजित केला होता. आणि ह्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले पोलादपूरचे भूमिपुत्र प्रवीण भाऊ दरेकर यांच्या हस्ते मान्यवरांचा सत्कार पण आज करण्यात आला. तर ह्या कार्यक्रमाचं नियोजन या मागचं कारण म्हणजे एवढंच की आज माझ्या तालुक्यातली लोक संपूर्ण पुणे शहरात विखुरलेले आहेत, ते तरी सर्वांनी एकत्र यावं, लोकांच्या गाठीभेटी व्हाव्यात, हा त्याच्या मागचा मुख्य उद्देश. पुरस्काराचं स्वरूप ऐतिहासिक सन्मान चिन्ह. यावर्षी या कार्यक्रमाची थीम जन्मभूमी आणि कर्मभूमी असा होता.